मी आत्ता आली आहे चिंचपोकळीला, लालबागला जायचं आहे आणि त्यासाठी आम्ही चिंचपोकळीला उतरलेलो आहोत. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे लालबागचा मसाला मार्केट. तिथे जाऊन आपण लाल मिरचीचे भाव काढूयात. जसं की मी तुम्हाला ठाण्यातला मसाला मार्केट दाखवलं आणि बऱ्याच जणांनी भरपूर रिप्लाय दिले, परंतु असं नसतं, मिरचीचे भाव हे नेहमी कमी जास्त होत असतात. तुम्ही ठाण्याचा मसाला मार्केट बघितलं, बाराशे रुपयामध्ये मी पाच किलो मसाला बनवला, खूप छान मसाला होता तो, पण तो त्यावेळेसचा तो टायमिंग होता, त्यावेळेस त्या मिरचीचे ते भाव होते. आता जर मिरचीचे भाव वाढले असतील तर तुम्हाला तेवढ्यात भेटणार नाही. तर आणि बऱ्याच जणांनी मला ॲड्रेस पण विचारला, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करत जा, मी त्याच्यामध्ये पूर्ण ॲड्रेस टाकत असते. आणि जसं आज आता आपण चाललो आहोत लालबागला मिरची मसाला मार्केट, तिथे बघूया आपण मिरचींचे भाव काय आहेत. तर चला, हे बघा आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आहे मिरची गल्ली, पहिलंच आहे शॉप जय महाराष्ट्र मसाले.
कितीला येतो?
तर मला मिरचीचे बरा भाव सांगाल का? काश्मीरी मिरची कशी आहे?
काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो.
सहाशे ऐंशी.
हां, बॅडगी मिरची सहाशे आहे, चारशे, तीनशे घेईल तशी क्वालिटी.
आणि बेडगी जशी घेईल तशी.
हां, गुजरातची घ्याल तर तीनशे रुपये, दोनशे ऐंशी आहे. कर्नाटकची घ्याल तर चारशे ऐंशीच्या पुढे आहे सर्व.
ओके. आणि आता समज आता एक किलो मसाला जर बनवायचा असेल, एक किलो किंवा दोन किलो, तर कमीत कमी दोन किलो मसाल्याचा भाव कितपर्यंत जाईल विथ गरम मसाला
कोणत्या पद्धतीचा बनवायचं आहे?
आपला? हा मालवणी.
मालवणी मसाला एक किलो मिरचीचा दोन किलो बनतो, दोन हजार रुपये खर्च आहे.
अच्छा. आणि तो जर कोकणी पण तोच असतो ना?
जवळपास तसाच असतो, काय फारसा फरक नसतो.
तसाच असतो. म्हणजे जर एक किलो मिरची घेतली तर गरम मसाला ॲड करून तो दोन किलो होतो आणि तो दोन हजारापर्यंतच आहे.
हां, दोन किलो होतो, दोन हजार रुपये जातो कुठून वगैरे सगळं.
सगळं कुठून इन्क्लूड.
हा, इन्क्लूड सगळं.
अच्छा. आणि घाटी मसाला
घाटी मसाला एक किलो मिरचीचा साडेतीन किलो बनतो, किलो बनतो त्याचा तेवीसशे रुपयापर्यंत खर्च आहे.
साडेतीन किलो होतो, तेवीसशे पर्यंत.
चोवीसशे रुपये खर्च
अच्छा, ओके. अच्छा, आता बघा हे दुसरं शॉप आहे लक्ष्मी जनरल स्टोअर.
ही काश्मीरी आहे ना, कशी आहे?
हा ताई, सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो, डेट काढून.
डेट काढलेली.
आणि ही हिला काय काय म्हणतात?
तिला लवंगी म्हणतात, तेजा जास्त तिखट.
ही कशी?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. एवढे सारे गरम मसाले.
मी चारशे ग्राम.
लक्ष्मी जनरल स्टोअर्स.
मग जरा दे ना, वजन करतो, जर कमी असेल तर मग.
बरं, मी काय म्हणते की समज मला फक्त मिरचीच हवी आहे, हां, मला गरम मसाला नको आहे, फक्त मिरची आणि धनेच हवेत, तर तसं देता का तुम्ही?
फक्त मिरची. हा देतो ना, नुसती मिरची आणि धने.
हां, जसं मग मी एक किलो जर मिरची घेतली अम,
एक किलो मिरचीमध्ये पाव किलो धणे आपलं प्रमाण आहे मालवणी पद्धतीत पद्धतीत हा एक किलो मिरचीला पाव किलो धणे आपल्याला लागतात.
मालवणी पद्धतीमध्ये, अच्छा, धने तो कितीपर्यंत जाईल मग?
तो अंदाजे एक किलो मिरची आणि पाव किलो धणे एक पंधरा सोळाशे रुपये खर्च येतो.
विथ म्हणजे सगळं कुटून ना सांगताय तुम्ही?
हा, कुटून बिटून सगळं पंधरा सोळाशे रुपये खर्च येतो.
मग अ, किती दीड किलो मिरची पावडर?
तिला मिरची पावडर म्हणतो आपण, मच्छी मसाला. हा, मिरची पावडर, मच्छी मसाला म्हणतो तिला.
हां हां, तेच तेच त्याच्यासाठीच. आणि अ, तो किती किलो होईल मग?
आता एक किलो मिरची आणि पाव किलो जर धने आपण टाकले समजा, तर मॅक्झिमम एक किलो एकशे शंभर ग्राम वगैरे असा येणार. मिरची पावडर घटते, मसाला वाढतो, मिरची पावडर कमी होते.
घटते, हां, मसाला वाटतो, बरोबर.
एक किलोची आठशे ग्राम येते. अशा पद्धतीने एक किलो शंभर ग्राम आपण पकडूया.
अच्छा, ओके, ठीक आहे. आणि तर बघितलं तुम्ही, अ, आपण नेक्स्ट दुकानात पण जाऊया. खोबरं कसं आहे?
खोबरं एकशे ऐंशी रुपये किलो.
हम्म, छान आहे.
वाट्या.
हे राजापुरी आहे, एकशे ऐंशी रुपये. मग हे पण?
ते वाट्या वाट्या जो छोटा उचलला ना ते दोनशे चाळीस.
हां हां, मग तेच म्हणते, हे वाट्या एकशे ऐंशी रुपये
हा वाट्या राजापुरीमध्ये वाट्या घेणार.
आणि गोटा दोनशे चाळीस.
व
ही काश्मीरी आहे ना हो?
आमदारचा आहे.
काश्मीरी कशी आहे?
काश्मीरी पाचशे रुपये.
पाचशे रुपये. भाव वाढले का का कमी झाले?
कमी झाले. गुरुजी आहे.
अरे वा.
देखते हैं चालू.
ही कोणती आहे?
बेडगी.
बेडगी कशी?
ही सहाशे वाले.
सहाशे रुपये.
पूरी देखता हूँ देखता हूँ. और कुछ चाहिए? राई दाल, मेथी दाल.
बाकी कपडा आहे आपला राई दाल काय बघा.
आणि ही कोणती आहे?
राई दाल घ्यायचं ना.
ती आहे पांडे पटना, हां हां.
ही पांडी आहे. पटना बोलतात ना पांडी.
आणि कशी?
ही तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये.
कितना भेजू?
काही किलो.
नाही नाही नाही, खोबरं लसूण नाही टाकणार.
तीन किलो मिरची घेतली की तुमचा मसाला सव्वा पाच किलो पण
तीन किलो मिरची आणि दोन किलो गरम मसाला.
तीन किलो मिरची आणि सगळे धने असतात, हळकुंड असतात, सगळे मसाला असतो ना.
हा ते कळलं मला. मग त्याचं बजेट कितीपर्यंत जाईल?
बजेट तीन हजार रुपये पर्यंत.
तीन हजार. खामकर मसाले. ही मिरची कोणती आहे? बेडगी. ही कशी आहे? सहाशे रुपये. आणि मला ह्यांचे पण भाव सांग ना. पटना तीनशे साठ रुपये. आणि लवंगी असेल ही तीनशे साठ रुपयेच. ओके. काश्मीरी कशी आहे?
काश्मीरी सातशे.
ती सातशे रुपये. ओके. हे बघा, अभिषेक स्टोअर आहे आणि आपण आज जाऊन आता मसाल्याचे भाव काढूया, जसं मगाशी पण काढलेच.
आहे.
पाच किलो मसाला तुम्ही म्हणताय,
तीन किलो मिरचीचा पाच किलो.
तीन किलो मिरचीचा पाच किलो, हा ते माहिती आहे. मग तुम्ही मिरची कोणकोणती वापरणार?
तुम्हाला तिखट कसा पाहिजे?
तिखट मीडियमच हवा आहे.
सव्वा किलो लवंगी घ्यायची, बेडगी संकेश्वरी सव्वा किलो घ्यायची आणि काश्मीर अर्धा किलो घ्यायची.
हम्म. अच्छा, ओके.
मीडियम तिखट होणार सर्व.
आणि गरम मसाला किती टाकणार मग त्याच्यात? सगळ्या प्रकारचे गरम मसाले.
त्यात धने येणार सहाशे ग्राम, हळद येणार दीडशे ग्राम, मिरी येईल दोनशे ग्राम, खसखस येईल दोनशे, बडीशेप दोनशे येईल, जिरं दीडशे येईल, राई शंभर येईल, मेथी पन्नास येईल, लवंग सहा तोळे येईल, दालचीन सहा तोळे येईल, जायपत्री चार तोळे, मायपत्री चार तोळे, चक्रीफूल सहा तोळे, मसाला वेलची चार तोळे, तेजपत्ता तीन तोळे, दगडफूल दोन तोळे, नाकेश्वर दोन, तिरफळ दोन, शहाजिरं तीन तोळे, हिंग दोन तोळे, जायफळ तीन येतील, हिरवी मिरची दोन तोळे येईल, कबाब चिनी दोन तोळे आणि सुंठ पन्नास ग्राम आणि ॲड म्हणून कसुरी मेथी गुलाब पाकळी.
हां. हम्म. अच्छा, ओके. कसुरी मेथी आणि हे पण टाकतात का?
हा टाकतात
अच्छा, ओके.
ते दोन दोन तोळे.
आणि मग ते वाटून आपल्याला त्याचं बजेट कितपर्यंत गेलं?
वाटून वगैरे म्हटलं तर वाटून होणार तुमचं पाचपर्यंत होणार.
हां, ते पाच पण प्राइस किती त्याची मग? तो कितीपर्यंत गेला मग? आणि वाटून तुम्हीच देता का?
तो हो हो
तो नऊशेपर्यंत पडतो म्हणताय.
हां, तर मग तुम्ही काय सांगताय तो नऊशेपर्यंत पडतो.
हा
आणि समज आपल्याला मसाला कमी करायचा कर असेल तर करू शकतो का?
हा करू शकता ना कमी.
आणि इन केस जर मी तुम्हाला म्हणले की आता मला फक्त मिरची घ्यायची आणि धनेच फक्त पाहिजे मला, जशी कमी तिखट, मीडियम तिखट, जसं मी काश्मीरी घेतली रंगासाठी आणि तिखटासाठी मी लवंगी घेतली, बस.
हा
अशी मी आ एक किलोच मिरची घेतली अर्धा अर्धा. त्याच्यात धने किती पडतील?
दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्राम. आणि तो तो क कितीचा भेटेल मला करून?
बडीशेप वगैरे काय टाकणार नाही ना त्याला?
काय नाही, फक्त धने तेवढेच पडणार आणि मिरची आपल्या मच्छी फ्रायसाठी हो.
पडतो.
तसा मसाला सहाशे रुपये किलो पडतो. वाटून म्हणताय ना तुम्ही सगळा?
हा वाटून.
ते भाजून देणार का मग?
हा भाजून देतात ना.
भाजून बिजून सगळं देणार तुम्ही. ओके, ठीक आहे. आणि ह्या गल्लीला मिरची मसाला मार्केटच म्हणतात ना?
हा.
ओके, ठीक आहे. बघितलं तर या शॉपमध्ये तुम्हाला ही प्राईस भेटून जाईल. जर तुम्हाला लालबागला मसाला करायचा असेल तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. हे बघा, हे एक अजून एक स्टोअर आहे, राजू जनरल स्टोअर. आणि त्यांनी बाहेरच अशा मिरच्या सुकत घातलेल्या आहेत ज्या ऑर्डरच्या आहेत. आणि आता मला सांगा भाऊ की काश्मीरी कशी आहे तुमच्याकडे?
काश्मीरी आमच्याकडे सहाशेपासून सहाशे ऐंशीपर्यंत आहे.
सहाशेपासून सहाशे ऐंशी. बेडगी?
बेडगी मिरची साडेतीनशेपासून पुढे साडेतीनशे आहे, चारशे ऐंशी आहे, सहाशे चाळीस, सहाशे ऐंशी, चार पाच प्रकारची मिरची.
ओके. आणि लवंगी
लवंगी अख्खी घेतली डेटवाली तर दोनशे साठ रुपये.
कुठली?
डेट डेटा सकट दोनशे साठ, डेट काढलेली तीनशे वीस.
देठासकट दोनशे साठ. ओके. अजून काय येते? पटना कशी आहे?
पटना पण तीनशे वीस आणि डेटावाली घेतली तर दोनशे ऐंशी.
तीनशे वीस. दोनशे ऐंशी. ओके. आणि झाले ना, एवढ्याच मिरच्यांचे प्रकार आहेत ना?
भरपूर भरपूर आहे. एस के आहे, मद्रास आहे, रेशमपट्टी आहे.
अच्छा, मद्रास ती कशी आहे?
मद्रास मद्रास सातशे ऐंशी, सातशे ऐंशी.
तिचा काय भाव भाव आहे? किती? सातशे ऐंशी. ओके. मग आता मला सांगा की तुमच्याकडे जर पाच किलो मसाला बनवायचा आहे की तर मिरची किती घ्यावी लागेल, कोणती घ्या झाला पाहिजे?
पाच किलो झाला पाहिजे की पाच किलोमध्ये तीन चार पण लवंगी काश्मीर आणि बेडगी.
लवंगी, काश्मीर आणि बेडगी ही तुम्ही इन्क्लूड करून मिक्स करून देणार.
हो हो, अडीच किलो मिरची घ्यावी लागते तेव्हा सहा पाच किलोच्या आसपास तयार होते. अडीच किलो पावणे तीन किलो मिरची घेतली ना, पाच किलोपर्यंत मसाला तयार होतो.
हम्म. ओके. आणि दोन किलो गरम मसाला, है ना? आणि तो कुठून मला कितीपर्यंत भेटेल? गरम मसाला त्याच्यामध्ये तुम्ही किती टाकणार, म्हणजे थोडक्यात सांगा.
एक असं आहे ना ते
हां, ऑब्व्हियसली आता ज्याच्या आवडीनुसार असतं ते.
नाही, प्रमाणावरती आहे, आवडीनुसार असतो. कोण दहा ग्राम टाकते, कोण वीस ग्राम टाकते, म्हणजे किलोला
ओके, हां. पण आता आम्हाला आम्हाला असं दाखवायचं आहे की आम्हाला कमीत कमी बजेटमध्ये मसाला तयार करायचा आहे. तर मला गरम मसाला तुम्ही जास्त नका हे करू.
तरी तीन पाच किलो मसाला साडे साडेपाच हजार साडेचार हजारापर्यंत होऊ शकतो.
साडेचार हजारात.
एका किलोला अठराशे रुपये खर्च पकडला, अठराशे एका दोन हजार, तर साडेचार ते पाच.
हां. ओके, तेव्हा ती पाच किलो तयार होते विथ गरम मसाला.
हो, येस. मिरची एक विथ गरम मसाला.
हां, आणि म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक गरम मसाला हा किती तोळा घेतला?
ते मसाल्यामध्ये घेणार काय जी लवंग, दालचिनी, जावंत्री, मसाला मिरची, चक्रीफूल या वस्तू थोड्या जास्त लागतात, प्रमाणात येणार ते.
हं. ओके.
ते टाकल्याशिवाय तो पाच किलो होणार नाही ना.
प्रमाणात देणं.
ते प्रमाण असतं. मिरी अडीच किलो मिरचीला पाव किलो मिरी, खसखस पाव किलो, बडीशेप पाव किलो, अशी वस्तू लागते ते प्रमाण.
हं, हं, हं.
धने एका किलोला पाव किलो, तर अडीच किलोला सहाशे ग्राम वगैरे असे
आता तुम आत्ता जे एका महिन्यापूर्वी मी बनवला होता व्हिडिओ आणि आता एक महिना झालेलाच आहे त्याला. मग आता मिरचीचे भाव वाढलेत की उतरलेत?
आहे तेच भावात, त्यामध्ये वाढले पण नाही आणि उतरले पण नाही.
तेच आहेत भाव. ओके, ठीक आहे. तर बघितलं मी तुम्हाला हा शॉप दाखवलेला आहे आणि ते स्वतः भाजून बिजून तुम्ही सगळं ऑल इन्क्लूड त्याच्यामध्ये देता.
ते कुटायचे पैसे वेगळे लागणार.
अच्छा, हां,
हे हे मी फक्त मा आमच्या मसा मालाचे सांगितले.
ओके.
कुटायचे किलोला शंभर रुपये.
भाजणीचे पण वेगळे.
नाही, कुट भाजून बिजून सगळं कुटून शंभर रुपये
ओके, अच्छा. आणि मग कुटायचा भाव वेगळा आहे.
वेगळा, ते वेगळे पैसे लागणार.
ओके, हां, ठीक आहे, ठीक आहे. चला, धन्यवाद. तर बघा, आपण इथून आलो, मसाल्याचे भाव काढत काढत आलो आणि इथं पण मिरच्या सुकवलेल्याच आहेत. समोरच हनुमान मंदिर आहे आणि आता आपण जात आहोत मसाला कुटायला, डंक बघायला. तिथे काय चाललंय ते आपण बघूया. जय हनुमान.
थोडं जरा साईडला.
हे बघा, हे अशा भाजलेल्या मिरच्या इथं परत सुकवल्या जातात आणि हे ठाण्यावरून लोक आलेली आहेत इथे मसाला बनवायला आणि थोड्या वेळ सुकवून मग परत वाटले जाते.
हे सातशे रुपये.
तू आहे ना होय जाऊ काय काय.
हा.
असं आहे का? हा कांदा, खोबरा, लसूण ना?
हो हो, कांदा लसूण खोबरा.
कि, किती किलोचा आहे?
हा साडेपाच किलोचा झालेला आहे.
किती झाले? किती लागले?
तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये खर्च आलेला आहे.
अरे बाई.
हा दीड किलो मिरचीचा मसाला आहे, दीड किलो मिरचीचा मसाला.
दीड किलो मिरची. हो.